स्तनपानाची योग्य स्थिती. स्तनपान करण्यासाठी अनेक अवस्था किंवा स्थिती असते. समजा तुम्ही बसून स्तनपान करत आहात तर पाठ सरळ राहील किंवा तुमच्या पाठीला कसला तरी आधार द्या. बाळाचे डोके हाताच्या कोपरावर ठेवा. तुम्हाला वाकायची गरज नाही. बाळाचा खालील हात त्याच्या शरीराच्या खाली दाबा. तुम्ही झोपूनसुद्धा स्तनपान करू शकता. दोन्हीही स्थितीमध्ये हे लक्षात असू द्या की बाळाचे शरीर सरळ असायला हवे आणि डोके पृष्ठभागाला टेकलेले असावे, म्हणजे तो व्यवस्थित स्तनपान करेल. बाळाच्या पूर्ण शरीराला आधार मिळायला हवा. यासाठी त्याला तुमच्या शरीराचा किंवा हात, उशी किंवा तुमच्या बिछाण्याचा आधार द्या. तुमच्या बाळाला झोपून तुमच्या बोटणीच्या मदतीने बाळाच्या खालील ओठाला स्पर्श करा. त्यामुळे बाळ त्याचे तोंड उघडून स्तनपान करण्यास तयार होईल. तुमच्या स्तनाचा काळा भाग जास्तीत जास्त बाळाच्या तोंडात असणे गरजेचे आहे. केवळ स्तनाग्र तोंडात असणे गरजेचे नाही. स्तनाचा खालील भाग पकडून तुम्ही स्तनाला सहारा देऊ शकता. स्तनपान करताना हवा बाळाच्या आत जाऊ शकते, परंतु ढेकर आल्याने बाळाला बरे वाटते, त्यामुळे काही हवा बाहेर निघून जाते. जर बाळाने ढेकर नाही दिली तर हवा त्याच्या पोटात राहील आणि त्याला पोटदुखीचा त्रास होईल. बाळाला ढेकर देताना बसून किंवा उभे राहून त्याच्या पाठीवर हलक्या हाताने थोपटावे किंवा तुमच्या छातीजवळ पकडून एका हाताने बाळाचा खालचा भाग पकडावा आणि त्याला सांभाळत दुसऱ्या हाताने थोपटावे. ढेकर देताना तुम्ही चालू फिरू शकता, ज्यामुळे बाळ शांत होते.